इथे आता सायलीने त्याला खाली बोलवलेलं आहे आणि खाली आल्यानंतर आता अर्जुन जो आहे तो त्याच्याशी भेटतोय आणि भेटल्यानंतर मात्र आता तो म्हणतो की चला आपण वरती जाऊन निवांत बोलूयात असं म्हणत आता तो अथर्व विचारेला तो रूममध्ये घेऊन जातो आणि रूममध्ये गेल्यानंतर आता ही जी ही आहे तिथली जी बाई आहे ती आता खूप हे करत असते आणि त्याचनंतर आता इथे अर्जुन जो आहे तो अथर्व विचारेला सांगत असतो की हे जे कोर्टाचं असतं ते खूप डेंजरस असतं आणि तुम्हाला माहीत आहे का समोरच्या व्यक्तीने असं काही केलं आहे ज्यामुळे तुम्हाला गुंत या ज्यामुळे तुम्ही ह्या सगळ्यात गुंतताल, कारण सगळे काही डॉक्युमेंट्स त्यांनी तुमचे वापरलेले आहेत. तर आता इथे तो अथर्व विचारी जे आहे ते म्हणतात की नक्की मला सांगाल का की काय आहे. तर आता हा जो अर्जुन आहे तो सांगू लागतो की असा असा एक माणूस आहे, खूप डेंजरस आहे आणि त्याने अगोदरच एक खून केला होता आणि आता त्यानंतर आता हा यांना फसवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याचमुळे आता काहीही करून मला मधुभाऊंना वाचवायचं आहे असं आता इथे अर्जुन त्या व्यक्तीला सांगत असतो. तर आता अर्जुन जो आहे तो चैतन्याला म्हणतो की चैतन्य, तू आता काही दिवस ह्याच व्यक्तीसोबत राहा, म्हणजे कसं त्यालाही कंपनी मिळेल आणि त्यालाही बोर होणार नाही. या विचाराने अर्जुन जो आहे तो आता इथे त्याला इकडे आता ही जी तन्वी आहे ती ही महाशिवरात्रीच्या पूजेसाठी आलेली आहे आणि आल्यानंतर मात्र आता ती तिच्या फ्रेंडच्या म्हणजे अश्विनच्याच रूममध्ये गेलेली आहे. खरं तर तिला आता अश्विनची रूम पाहण्यात खूप इंटरेस्ट आहे, कारण आता तिला असं वाटत असतं की हा जो अश्विन आहे तोच माझा नवरा होणार आहे आणि त्याचमुळे आता ती आतापासूनच हक्क दाखवत असते. तर आता इथे तो जो आहे तो अभ्यास करत असतो आणि तो म्हणत असतो की हे पहा, म्हणजे इथे ही जी सायली आहे, सॉरी प्रिया जी आहे ती ह्या अश्विनला गोंधळण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच्याशी सारखं सारखं बोलत असते. आता तर रूममध्ये येऊन थांबलेली आणि रूममध्ये आल्यानंतर आता इथे अश्विन येतो आणि अश्विन आता प्रियाला या रूममध्ये पाहतो आणि प्रियाला रूममध्ये पाहिल्यानंतर आता त्याला वाटतं की ही प्रिया इथे काय करते आहे. त्यानंतर आता तो तिला प्रश्न देखील विचारतो आणि म्हणतो की प्रिया, तू इथे काय करते आहेस? तर आता प्रिया म्हणते की मला ना तुझी रूम पाहावीशी वाटली आणि तुलाही बोलायचं होतं म्हणून म्हटलं जावं. पण आता इथे तो जो अश्विन आहे तो म्हणतो की प्रिया, मला तर खूप महत्त्वाचं काम आहे आणि तू आता अशी नशील तर काय होईल. त्यानंतर आता इथे ह्या दोघीही जणी गप्प बसलेल्या असतात आणि त्याचनंतर मात्र अर्जुन आणि सायली महिपतच्या आणि साक्षीबद्दल सगळं काही अंशुमन विचारेला सांग सॉरी अथर्व विचारेला सांगतात आणि त्यावेळी आता हे ऐकून त्याला जाम टेन्शन आलेलं असतं. पण चैतन्य आणि अर्जुन हे दोघेही जण त्याला म्हणत असतात की हे बघ, तुझ्या जीवाला काहीही होणार नाही आणि तू कसलीही काळजी करू नकोस. त्यानंतर तर त्याला घाम आलेला असतो आणि आता ते पाहून आता हे दोघेही चकित झालेले आहेत आणि आता ते दोघेही म्हणतात की म्हणजे आता त्या दोघांनाही माहीत नाही आहे की इथे काय चाललं आहे आणि काय नाही ते. ज्यावेळी पूजेच्या वेळी प्रतिमा, तन्वी हे हे दोघे जण येतात त्यावेळी आता इथे पूर्णाजीला वाटतं की रविराजने सुद्धा यायला पाहिजे होतं, पण आता रविराजसुद्धा आलेला नसतो म्हणून तिला वाटतं की रविराजसुद्धा रागावलेले आहेत आणि त्यांचा राग अजूनसुद्धा शांत झालेला नाही आहे असं आता इथे असतं. तर त्यानंतर आता इथे ही जी ही आहे ती म्हणत असते की अजूनही यांचा राग गेला नाही, किती राग येतो यांना. आणि त्याचनंतर मात्र पूर्णाजी जी आहे ती सगळ्या पाहुण्यांचं स्वागत करत असते आणि हळूहळू करून एक एक जण येत असतो. तर आता प्रतिमा आल्यानंतर इथे प्रतिमा विचारू लागते की बापरे, आज तर खूपच मंडळी बोलली आहेत. तर आता प्रतिमा इकडे पूर्णाजी म्हणते की हो प्रतिमा, पण ना रविराज आले असते तर बरं वाटलं असतं. आता रविराज आले नाहीत म्हणून आता इकडे या पूर्णाजीला खूप वाईट वाटतं आणि ती तिच्या रूममध्ये जाते. अर्जुन आणि सायलीला खरा अथर्व विचारे मिळालेला आहे म्हणून आता त्यांना असं वाटतं की आता आपल्या केसची बाजूच पलटून जाणार आहे आणि आता त्याचं त्यांचं सगळं काही टेन्शन दूर होतं, कारण आता त्यांना दुसरा कुठलाही पुरावा नको असतो. जर एवढा मोठा जिवंत पुरावा त्यांच्यासोबत आहे म्हटल्यानंतर आता ही केस अशी पलटेल असं आता अर्जुनला वाटत असतं. पण आता अर्जुनला काय माहिती की पुढे काय होणार आहे. अर्जुनने त्या अथर्व विचारेला सांगितलं आहे की तू चैतन्यबरोबर राहा, म्हणजे कसं तुला कोणी पाहणारही नाही आणि जर तुला कोणी पाहिलं तर तुझ्या जीवाला धोका होऊ शकतो. तर आता इथे अथर्व विचारे जो आहे तो खूप घाबरतो, त्याला खूप भीती वाटते. तर आता त्यानंतर आता तो बोलतो की मला ना थोडा वेळ द्या, माझा डिसिजन घेण्यासाठी मला थोडा वेळ लागेल असं आता इथे तो म्हणत असतो. आणि त्याचनंतर आता ही जी प्रिया आहे तिचं असं काही चाललेलं असतं, तिला त्या अश्विनला काहीही करून पटवायचं आहे आणि त्या ती त्यासाठी काहीही करायला तयार आहे. तर आता ह नाटकी ही बोलता बोलताच अशी घसरा घसरण्याचं नाटक करते आणि लगेचच त्याच्या गळ्यात जाऊन पडते. अशी आता ही प्रिया स्वतःला त्या अश्विनच्या हाती देणार आहे. आणि त्याचनंतर मात्र आता इथे एकीकडे पूजा चाललेली असते आणि दुसरीकडे आता हा जो अर्जुन आहे तो म्हणतो की आता चला, पुरं झालं बोलणं, आता आपण अथर्व बिचारेला बाहेर सोडलं पाहिजे. म्हणजे चैतन्य आणि ते दोघेही जण चैतन्याच्या रूमवरती जातील. तर आता इथे अथर्व बिचारे जो आहे तो म्हणतो की हे पहा, मी तिकडनं जरी काही केलं तर तिकडून प्रॉब्लेम, मी इकडनं जरी काही केलं तर इकडे प्रॉब्लेम. आता मला सांगा, मी खूप टेन्शनमध्ये आलो आहे, कारण मी एक खरंच खूप सामान्य मुलगा आहे आणि एका सामान्य मुलाला कसं काय हे करायचं ते प्लीज तुम्ही ठरवा. तर त्याचनंतर मात्र आता इथे ज्यावेळी आता अर्जुन आणि सायली हे दोघेही जण अंशुमन सॉरी अथर्व विचारेला खाली सोडायला जात असतात, त्यावेळी आता चैतन्यसुद्धा त्यांच्या मागे मागे येतो आणि हे हे गेटच्या बाहेर येऊन बोलत असतात की हे पहा, तुम्ही काळजी करायची काही एक कारण नाही आहे, कारण ते सगळेजण खोटारडे आहेत आणि खरं कसं आणि काय क ओधून घ्यायचं हे मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही काही काळजी करू नका असं म्हणत आता अथर्व अथर्व विचाराचं जे काही काळजीचं कारण होतं आता ते त्याचं बंद झालेलं आहे. आणि त्याचनंतर मात्र आता इथे ज्यावेळी अथर्व बिचारेला सोडवला जात असतात त्यावेळी आता ही जी प्रिया आहे तिला साक्षीचा फोन येतो आणि साक्षीचा फोन आल्यानंतर तिला आवाज येत नव्हता, म्हणून आता ही जी प्रिया आहे ती बाहेर येते आणि बाहेर आल्यानंतर आता तिला छानपैकी आवाज येतो आणि त्याचनंतर आता तिला कळते की आपल्या घराचा लिलावाला देखील सुरुवात झाली आहे आणि आता तीच या लिलावामध्ये नसते असं आता त्याचं ते ऐकून आता खूप वाईट वाटतं, कारण आता एवढ्या दिवसापासून हा हे करतोय तरीसुद्धा आता याला शेतामध्ये येता येणार नाही याची जरा खंत वाटते. तर आता इथे कल्पना जी आहे सगळ्या पाहुण्यांना बोलत असते आणि प्रतिमाला सुद्धा बोलत असते. प्रतिमा जी आहे ती आता इकडे पूर्णाजीच्या रूममध्ये येते आणि पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी, हे बघ, तू काळजी करू नकोस. तर आता इथे पूर्णाजी म्हणत असते की मी काळजी कशी नको करू, मी ना मी माझ्या नातवाला तयार केलं, मी माझ्या नातीला तयार केलं, पण आता भलतं सगळं काही दुसरीकडे उभं राहिलं, त्याला मी काय करणार असं आता इथे ती म्हणत असते. आणि त्याचनंतर मात्र आता इथे जानूच्या घरच्यांनी जे आहेत ना ते खूप सारे डबे इथे दिलेले आहेत आणि आता इकडे आता रविराजला कळणार आहे की ही जी प्रिया आहे ती सारखं सारखं सुभेदारांच्या घरी जाते, नक्की आता याच्या मागं कारण काय आहे हे आता रविराज शोधून काढण्याचा प्रयत्न करणार आहे. पण आता ही जी प्रिया आहे ती खूप चालाक आहे आणि हे तिच्या डॅडीला सुद्धा माहीत नसणार की हे कसे काय खेळ खेळते ते, कारण आता डॅडीशी माझं बोलणं झालं तर ते तिच्याशीही नीट बोलत नव्हते.